ती रेसिपी म्हणजे त्रोनाच्या संक्रांतीमध्ये वान म्हणून वाटा हे पौष्टिक लाडू तुमचंही आरोग्य चांगलं राहील आणि तुमच्या फॅमिलीचंही खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि ही खूप नवीन रेसिपी आहे आता हा महिलांचा सण येणार आहे संक्रांती सो त्याच्यासाठी हे खूप छान असं वान म्हणून वाटण्यासाठी आहे आणि ही आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आहे चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आता इथे मी एक पातेले ठेवलेलं आहे हे मी अर्धा पाव तीळ घेतलेले आहेत छान असे निवडून घ्यायचे आहे जेणेकरून त्यामधले खडे असतात ते आपण काढून घ्यायचे आहेत एक ते दोनच मिनिटे भाजायचे आहेत आणि तीळ भाजले की तुम्हाला लगेच कळतात त्याचा तडतड तर असा आवाज येतो हा मी अर्धा पाव गुळ घेतलेला आहे जेवढे आपण तिळ घेतो त्याच प्रमाणात गुळ घ्यायचा आहे इथे मी हे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि छान असे लालसुर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत आता हे शेंगदाणे आपण गार करायचे आहेत आणि त्याच्यानंतर याच्या पाकळ्या करायच्या आहेत व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळते आता इथे तुम्हाला दिसत असेल मी हा पागळून घेतलेला आहे छान असं पूर्ण मेल्ट झाला पाहिजे आता तुम्हाला दिसत असेल बघा गुळ आपला उकळतोय आणि हा मी चिक्की गूळ घेतलेला आहे आणि इथे तुमच्यासाठी खास टीप अशी आहे की हा मी चिक्की गुळ घेतलेला आहे त्यामुळे ह्याला जास्त वेळ उकळायला लागत नाही आणि लगेच याचा पाक तयार होतो सो जर तुम्ही साधा गुळ घेत असाल तर त्याला जास्त वेळ उकळा आणि पाण्यात टाकून तो, तो गूळ चेक करा जर तुम्ही साधा गुळ घेतला असेल तर तो पाण्यात टाकल्यानंतर त्याची घट्ट अशी गोळी तयार होते तेव्हा तुम्ही समजायचं की ह्याचा पाक तयार झालेला आहे आणि हा चिक्की गुळ आहे त्यामुळे याला जास्त वेळ उकळायला लागत नाही एक मिनिट उकळलं तरीही चालतं त्याची गोळी आपोआपच तयार झालेली असते सो तुम्ही एक सजेशन आहे की चिक्की गुळच वापरा लाडू करताना आणि खूप कुरकुरीत असे लाडू होतात चिक्की गुळामुळे आता यामध्ये आपण हे भाजलेले तिळ घालून घेणार आहोत छान असे परतून घ्यायचे आहेत त्याच्यानंतर हे शेंगदाणे ज्याच्या आपण पाकळ्या करून घेतलेल्या होत्या त्या आता यामध्ये घालायच्या आहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून गूळ सगळीकडे लागला जाईल आणि ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि आता संक्रांती आली आहे सो तुम्ही हे वान म्हणूनसुद्धा वाटू शकता खूप छान अशी रेसिपी आहे आपण वान म्हणून महिलांना एखादी वस्तू देतो पण त्याच्यापेक्षा जर खायचा आयटम काही दिला तर खूप छान अशी गोष्ट असते आणि ही खूप पौष्टिक लाडू आहेत त्यामुळे सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप छान आहेत आता तुम हो थोड़ा थोड़ा जे, ला ला हे तुम्हाला दिसत असेल हे मी जरा थंड करून घेतलेलं आहे हे जास्तही थंड होऊ द्यायचं नाही मिश्रण असं थंड करायचं आहे की आपल्याला थोडं गरम आणि थोडं थंड पाहिजे जेणेकरून आपल्याला लाडू छान असे वळता येतील आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे जर हे लाडू तुमच्या ला हाताला चिकटत असेल तर पाण्याचा हात घेऊन तुम्ही त्याचे गोल गोल लाडू असे वळू शकता तुम्हाला दिसत असेल बघा हाताला आता पाणी घेतलेलं ला आहे लावून छान असे गोलगोल लाडू वळायचे आहेत पूर्णही गार करायचा नाही आणि जरी तुमचं गार झालं हे मिश्रण तर तुम्ही गॅसवर कढाई ठेवून लगेच ते परत गरम करू शकता त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही खूप सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती आता हे छान असे आपण लाडू सगळे करून घेणार आहोत आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत एकदम बाजार स्टाईल लाडू झालेले आहेत ज्याप्रमाणे आपण बाजारातून विकत आणतो संक्रांतीसाठी लाडू आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ मराठीमध्ये समजत नसेल तुमची मदत टाक इंग्लिश असेल सो याचं इंग्लिश व्हर्जनही मी अपलोड केलेलं आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय टाटा